नमस्कार रसिक हो, Navprerana Entertainmentमध्ये आपलं मनापासून स्वागत, जिथे प्रत्येक कथा देईल नवी प्रेरणा. मी तुम्हाला एका खास विषयाची सफर घडवणार आहे. नाशिकच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक वारशात स्त्रियांचे बहुमोल योगदान. तेव्हा आता पाहायला विसरू नका एक नवीन व्हिडिओ, जो असेल एका खास विदुषीची ओळख. चला तर मग सुरुवात करूया या प्रेरणादायी प्रवासाला. श्रीमंत आनंदीबाई पेशवे. रसिक हो, तुम्ही श्रीमंत आनंदीबाई पेशवे यांना ओळखता ती पेशव्यांच्या घराण्यातील सुनबाई म्हणून. परंतु तुमच्यासमोर आनंदीबाईंची जी प्रतिमा उभी केली आहे ती त्यांनी ध चा मा केल्यामुळेच नारायणरावांची हत्या झाली अशी. पण खरोखर तसं झालेलं आहे का? तेच मी आता तुमच्यासमोर सांगते आहे. आपला थरथरता उजवा हात समोरच असलेल्या आपल्या मुलांच्या अमृतराव, बाजीराव आणि लहानग्या चिमणाजी या तिघांच्याही माथ्यावरून फिरवताना श्रीमंत आनंदीबाई म्हणाल्या, आम्ही तुम्हा तिघांचीही शपथ घेऊन पुन्हा सांगतो, आम्ही सत्ता मिळवण्यासाठी राजकारण केलं खरं, परंतु आम्ही ध चा मा केला नाही, एवढं मात्र सर्वांना आवर्जून सांगा. ध चा मा केलेला नसतानाही बदनाम झालेली पेशवाईतील ही वादळ ज्योत अनंताच्या प्रवासाला निघाली त्यावेळी तिने हे शब्द आपल्या तीन मुलांसमोर उद्गारले होते. इतिहासात अशी काही व्यक्तिमत्व असतात जे आपली छाप संपूर्ण युगावर सोडून जातात. आनंदीबाई पेशवे हे असंच एक तेजस्वी आणि प्रेरणादायी नाव. महाराष्ट्राच्या इतिहासात आनंदीबाई ध चा मा केल्यामुळे प्रसिद्ध झाल्या असल्या तरी त्या एक विलक्षण बुद्धिमत्ता, दूरदृष्टीची जाणीव, धाडसी स्वभाव, अफाट महत्त्वाकांक्षा असलेल्या स्त्री होत्या. त्यांना आपल्या पेशवे घराण्याचा आणि आपल्या माहेरच्या ओक घराण्याचा अभिमान होता. याबरोबरच करुणा आणि जिव्हाळा हे गुणही आनंदीबाईंमध्ये दिसून येतात.
त्या केवळ एक राजघराण्यातील महिला नव्हत्या, तर धर्मकार्यात, सामाजिक विकासात आणि कलेच्या संवर्धनात आपला मोठा वाटा उचलणाऱ्या दूरदृष्टीच्या स्त्री म्हणून ओळखल्या जातात. रघुनाथराव उर्फ राघोबा पेशव्यांची ही दुसरी पत्नी होती. त्यांची पहिली पत्नी जानकीबाई यांच्या निधनानंतर राघोबांनी आनंदीबाईंशी लग्न केलं. राघोबा पेशवे पराक्रमी होते आणि बहुतेक वेळा युद्धात असत. आनंदीबाई महत्त्वाकांक्षी होत्या आणि पतीसोबत राहून त्यांना साथ देत असत. परंतु पतीच्या चंचल आणि धरसोडपणाचा स्वभाव, दूरदृष्टीचा अभाव यामुळे आनंदीबाईला जीवनात अनेक यातना सहन कराव्या लागल्या. अपमानित जीवन जगावं लागलं. पेशवीणबाई होण्याच्या महत्त्वाकांक्षेची धुळधाण तर झालीच, पण प्रचंड बदनामीचं धनी व्हावं लागलं. नारायणरावांची हत्या धरो असा आदेश देताना ध चा मा केला गेला आणि त्यामुळे आनंदीबाई आणि राघोबा दादा दोषी ठरवले गेले. त्यामुळे राघोबा आणि आनंदीबाईने परिस्थितीवश इंग्रजांच्या आश्रयासाठी प्रयत्न केला. शेवटी राघोबा दादा इंग्रजांबरोबर तह करण्यास तयार झाले. त्यावेळी आनंदीबाई गरोदर होत्या, म्हणून त्यांना विश्रांतीसाठी धारमध्ये खंडेराव पवार यांच्या धारच्या किल्ल्यात ठेवण्यात आले. शनिवारवाड्यात मोठ्या दिमाखात मिरवणाऱ्या आनंदीबाईला आज मात्र आश्रित म्हणून राहण्याची वेळ आली होती. तेथे त्यांनी एका पुत्रास जन्म दिला, तो दुसरा बाजीराव. नाना फडणवीस, हरिपंत फडके, सखाराम बापू बोकील यांनी आपले सैन्य पाठवून धारच्या किल्ल्यावर जोरदार हल्ला केला. त्यावेळी ओली बाळंतीण असतानाही आनंदीबाईंनी खंबीरपणे प्रसंगाला तोंड देत चार महिने किल्ला लढवला. पेशवे घराण्यातील लढाईला सामोरी जाणारी ही पहिलीच पराक्रमी स्त्री होती. केवळ किल्ल्यातील धान्यसाठा संपला म्हणून त्यांनी शेवटी शरणागती पत्करली. त्यानंतर त्यांना अटक करून लहानग्या बाजीरावासह महेश्वर जवळील मांडलेश्वर येथे नजरकैदेत ठेवले गेले. तर राघोबा दादा सुरत येथे इंग्रजांच्या आश्रयाखाली होते.
त्यानंतर नाना फडणवीस यांना असे वाटले की या दोघांना फार काळ महाराष्ट्राबाहेर ठेवले तर ते धोक्याचे होईल, म्हणून आता त्यांना महाराष्ट्रात आणले पाहिजे. परंतु पुण्यात आणले तर पुन्हा राजकारण करतील आणि गंगापूरला ठेवले तर त्यावेळी गंगापूरला गोपिकाबाई पेशवे राहत होत्या. तेथे त्यांचे एकमेकांशी पटणे शक्यच नव्हते, कारण नारायणरावांची हत्या म्हणजे गोपिकाबाईंच्या मुलाचीच हत्या यांच्यामुळेच झालेली होती. म्हणून त्यांना राघोबांनी पूर्वी कोपरगाव येथे जो वाडा बांधला होता तेथेच नजरकैदेत ठेवले गेले. या ठिकाणी आनंदीबाई पुन्हा गरोदर राहिल्या. त्या सहा महिन्यांच्या गरोदर असतानाच राघोबा दादांचे निधन झाले. सुमारे वर्षभरानंतर आनंदीबाईस आनंदवली येथे त्यांच्या पूर्वीच्या वाड्यात ठेवले गेले. त्या ठिकाणी आनंदीबाईंनी मंदिराची आणि भवनांची उभारणी केली. या गावाच्या विस्ताराचे श्रेय कल्पक आणि महत्त्वाकांक्षी आनंदीबाईंना आहे. आनंदीबाईंना दरवर्षी दहा लाख रुपयांचे मानधन मिळत असे. नाशिक परगण्याची दहा लाख रुपयांची महसूल मिळकत माधवरावांनी राघोबादादांकडे सोपवलेली होती. पण या संपत्तीचा वापर आनंदीबाईंनी धार्मिक बांधकामे, सामाजिक प्रकल्प आणि जनकल्याणासाठी केला. त्यांनी त्र्यंबकेश्वर आणि कोपरगाव बेट येथे स्वतंत्र महाल बनवले. आनंदवल्ली येथे नवशा गणपतीचे मंदिर त्यांनीच बांधलं होतं. आनंदीबाई कला संवर्धनाची हिरकणीच होती. त्या प्रकृतीनिष्ठ आणि अनुशासित, परंतु एकाच वेळी रसिकतेनं भारलेल्या होत्या. त्या कला, संगीत, चित्रकला यांच्यावर अत्यंत प्रेम करणाऱ्या होत्या. त्यांनी पुराणशास्त्र गायक, वादक, वैद्य, गोसावी, नटनट्या, तमाशा कलावंत, कलाकार, नाटककार, चित्रकार अशा अनेक परंपरागत कलावंतांना आश्रय दिला. विशेष म्हणजे राघोबा दादांच्या नाटकशाळांनाही त्यांनी सांभाळले. त्यांच्या संरक्षणाची आणि त्यांच्या कलेला बळकटी देण्यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले. नाशिकच्या सांस्कृतिक वाढीत आणि वारशाच्या जपणुकीत आनंदीबाईंचे योगदान मोठे आहे. त्या केवळ एक प्रशासक नव्हत्या, तर विचारवंत, समाजशिल्पक आणि कलामित्रही होत्या. जेवढ्या त्या राजकारणी होत्या तेवढ्याच त्या धार्मिक प्रवृत्तीच्याही होत्या.
इतिहासाच्या पानांमध्ये अशा स्त्रियांची नोंद फार थोडी सापडते. पण दुसऱ्या एका दृष्टीनं विचार केला तर श्रीमंत आनंदीबाई पेशवे यांचं कार्य आणि त्याग हे आधुनिक काळातील महिलांसाठी एक स्फूर्तिदायक आदर्श ठरतो. नाशिकजवळील आनंदवली येथे त्यांची प्राणज्योत मालवली. आता पुढच्या भागात बघूया अशाच एका विदुषीला. या होत्या महाराष्ट्राच्या सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक क्षेत्रात आपली छाप सोडणाऱ्या नाशिकच्या प्रभावी स्त्रिया, अर्थात नाशिकच्या विदुषी. मूळ लेखिका डॉक्टर विद्या केशव चिटको. निर्मिती Navprerana Entertainment. मराठी भाषांतर आणि वाचक स्वर ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या नवप्रेरणा एनटरटेनमेंट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.